वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे गुरुदेव सेवा मंडळ व परिवर्तन युवा मंडळद्वारे गेल्या तेरा वर्षापासून गावामध्ये राज्यस्तरीय खंजेरी भजन स्पर्धेचे आयोजन मंडळाच्या वतीनं केलं जात आहे. या राज्यस्तरीय खंजेरी भजन स्पर्धेचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. राज्यस्तरीय खंजेरी भजन स्पर्धा उद्घाटक कृष्णाजी पाहुणे तर अध्यक्षस्थानी तुकाराम घोडे महाराज होते. प्रमुख मान्यवर माजी सरपंच प्रभाकर फटिंग, माजी तंटामुक्त अध्यक्ष धनराज सुपारे, माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीराम साखरकर, प्राचार्य अर्चना मुडे, माजी सरपंच मंदा पारसडे, माजी ग्रामपंचायत सदस्य सविता साखरकर, डॉक्टर विजय खोंड, भागवतराव पिसे, रुपेशराव पिसे, खुशालराव कापसे, कृष्णाजी गुडघाणे, कृष्णाजी पाहुणे, प्रशांत गिरपुंजे, सुरेशराव नागपुरे, प्राध्यापक विनोद मुळे, माजी सरपंच गजानन गोपाल मेघरे, माजी ग्रामपंचायत सदस्य गोपाल मेघरे, बाबाराव वरभे, ग्रामसेवक गजानन खोंड, मोरेश्वर वरभे, पांडुरंग ढगे, गजानन येनुरकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सचिन पारसडे, समाजसेवक दिनेश गुळघाणे, नितीन सेलकर आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सतीश काळे, Metro News, Wardha.
जय गुरु सर्वांना. अ, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यस्मरण सोहळा व सर्व संत महापुरुष स्मृती दिनानिमित्त दरवर्षी आपण राज्यस्तरीय खंजेरी भजन स्पर्धेचं आयोजन व त्या भजन स्पर्धेमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. अल्लीपूर येथे गेल्या बारा वर्षापासून, हे वर्ष तेरावे वर्ष आहे. तेरा वर्षी आपण अ, वेगवेगळे कार्यक्रम दिनांक तेरा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आलेले आहेत. या अ, स्पर्धेदरम्यान अ, दिनांक तेराला उद्घाटन सोहळा व हरिभक्तपरायण घोडे महाराज यांचा समाज प्रबोधन कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर दिनांक चौदाला चित्रकला स्पर्धा व वादविवाद स्पर्धा, त्यानंतर गीतगायन स्पर्धा, अम, वक्तृत्व स- अ, गीतगायन स्पर्धा, एकपात्री प्रयोग आणि पटनाट्य आणि रात्रीला अ, भारुडाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच अ, दिनांक पंधरा नोव्हेंबरला ग्रामीण गटाची स्पर्धा सुरू होईल. ते दिवस आणि रात्रभर सुरू राहतील. अ, दिनांक सोळाला अ, सकाळी दहा वाजल्यापासून अ, बालगटाची स्पर्धा होईल आणि दिनांक सतराला महिला व पुरुष शहरी गटाची स्पर्धा होईल. तरी अ, गावातील व बाहेर गावातील सर्व दानदाते, बक्षीसदाते तथा या कार्यक्रमाला ज्यांना आर्थिक सहकार्य करायचं असेल त्यांनी पण आयोजकाशी संपर्क साधावा आणि अ, जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी प्रार्थना मंदिर पोलीस स्टेशन येथे येण्याचे करावे. अ, जय गुरु.
वांगणीत उभा राहिलं एशियाचा सर्वात मोठा आणि अफोर्डेबल टाउनशिप. फक्त पंधरा लाखात वन बी एच के फ्लॅट. संपर्क चड्डा बिल्डर, त्र्याण्णव पंचावन्न पंधरा एकेचाळीस चौपन्न.